यशस्वी होत नाही आणि आपलं सहकार्य नेहमी असतं आणि म्हणून वारकरी साहित्य परिषदेची उज्ज्वल परंपरा संप्रदायाची ती शिस्त आजच्या कार्यक्रमाच्याही निमित्तानं दिसून येऊ दे.
जळगाव, नंदुरबार, नाशिक.
रामकृष्ण हरी. आता टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. पुंडलिक गोविंदा हरी विठ्ठल भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. रामकृष्ण. नाशिक.
मी सर्वच मान्यवर प्रमुख पाहुणे आजचे माननीय नामदार श्री संजयजी शिरसाट साहेब, सामाजिक न्यायमंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री छत्रपती संभाजीनगर, हरिभक्तपरायण सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी Savitri lawn, Beed bypass road, Chhatrapati Sambhajinagar येथे संपन्न होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा पालकमंत्री छत्रपती संभाजीनगर माननीय नामदार श्री संजयजी शिरसाट साहेब, हरिभक्तपरायण विठ्ठल पाटील काकाजी संस्थापक अध्यक्ष वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र, हरिभक्तपरायण माधव महाराज शिवनीकर तात्या कार्याध्यक्ष वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र, या सर्वच मान्यवरांच्या हस्ते आजच्या या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन या ठिकाणी संपन्न होत आहे. यानंतर मी विनंती करतो श्री हरिभक्तपरायण श्रीकांत महाराज ठाकूर, विश्वस्त वारकरी साहित्य परिषद यांनी आजच्या कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक सादर.
दोन हजार अकरा अकरा या संस्थेची स्थापना.
या लोकांसाठी किती महत्वाचे आहे हेही त्यांच्या लक्षात यावं म्हणून मी हा मुद्दा पुढे काढला. आता शासन शेतकऱ्यांना अनुदान देत आहे, अनेक लोकांच्या खात्यावर सातबाऱ्यावरती आडनावात बदल असल्यामुळं आणखी मला महाराष्ट्र शासनाचा एक रुपया आलेला नाही एवढ्या वर्षात, केंद्र शासनाचा येतो. पण ही जी मदत आहे परिपूर्ण कुणीच देऊ शकत नाही, ती काळ्या दगडावरची रेख आहे. अनेकांचं एवढं नुकसान झालेलं आहे, अगदी माती सुद्धा साहेब तुम्ही पाहणी केलेलीच आहे, माती सुद्धा महापुरामध्ये निघून गेली आहे आणि ती शेती पूर्वीसारखी कुणीच करून देऊ शकत नाही. आणि शासन म्हणजे काय आहे, आपण जो काही प्रामाणिकपणे टॅक्स शासनाकडे जमा करतो त्याच टॅक्समधून ते आपल्याला सुविधा देतात. शासनाकडे म्हणजे काय कुबेराचा खजिना नाही, पण ते जे देतात, फुल नाही फुलाची पाकळी आपल्या पदरात पडत आहे, पण पैसे देऊन मनोबल हे वाढवलं जात नाही किंवा वाढवता येत नाही. वैयक्तिक संस्था आहेत, कोणी पाच हजार दहा हजार तेही देत असतील, पण त्यामुळं शेतकरी हा धैर्याने धाडसाने उभा राहणार नाही. दिलेले पैसे संपल्यानंतर पुढं काय? आणि या संप्रदायाच्या ताकदीवरती हा शेतकरी निश्चितपणे उभा राहणार आहे. आणि त्यासाठी गेले दहा बारा दिवस पंधरा दिवस आपले अध्यक्ष रात्रंदिवस राबतायत. त्या अध्यक्षांची ताकद दाखवून देण्यासाठी म्हणून आणि त्यांनी दिलेला संदेश गावागावामध्ये घराघरामध्ये पोहोचवण्यासाठी आपण इथे एकत्रित जमलेलो आहोत. आणि आपल्याला ते कार्य करायचंय. लक्षात आलं का? त्याचबरोबर साहेब, जनाई मुक्ताई हे हरिपाठ महिला भजनी मंडळ आम्ही काढले. काही लोकांचा विरोध आहे त्याला, कारण अनेक असतील, पण हे का काढले? हे आमचं एक उद्दिष्ट आहे, आमचं एक ध्येय आहे. समाजामध्ये तरुण वर्ग हा व्यसनाच्या आरी गेलेला आहे आणि या तरुण वर्गाला व्यसनाकडं जाऊ न देण्याची ताकद फक्त मातृशक्तीमध्ये आहे. बाप काहीच करू शकत नाही, फार तर दोन त्याच्या कानफाडात वाजवल, शिव्या देईल, घरातून बाहेर हाकलल, पण फक्त आई त्याला त्या व्यसनापासून परावृत्त करू शकते. संप्रदायाचे संस्कार जर त्या मुलावरती झाले तर ते मूल, तुम्ही आम्ही लहान होत असताना आपले आईवडील आपल्याला मंदिरात घेऊन जात होते, भजनामध्ये घेऊन जात होते, म्हणून आज आपण महाराज आहोत, वारकरी आहोत, सांप्रदायिक आहोत, परंपरेनं जीवन जगण्याचा प्रयत्न करत आहोत. ती जर पद्धती
श्रीकांत महाराज ठाकूर बुवा, पंढरपूरचे भट परंपरेचे आणि वारकरी साहित्य विश्वास विवेक महाराज गोसावी, दुसरे फडकरी कदम माऊली बुलढाण्याचे फडकरी शास्त्री बुवा, कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष आणि पंढरपूरचे फडकरी बंडा महाराज यादव, वारकरी साहित्य परिषदेचे दुसरे विश्वस्त व धाराशिवचे जिल्हाध्यक्ष श्रीहरी चौधरी श्रीहरी चौरे महाराज, ज्यांनी हे सगळं नियोजन केलं आणि आम्हाला संत पूर्वी मराठवाड्यात जोडोनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेचकारी म्हणून या कार्याला आर्थिक हातभार दिला, तो माझा सुपुत्र गगनराज. आमचे सर्वच्या सर्व जिल्हाध्यक्ष, मी आता तीच माहिती घेत होतो, फक्त दोन रस्त्यात आहेत, अकोला आणि नाही पुणे आले तर छत्तीसच्या छत्तीस पैकी फक्त एक जिल्हाध्यक्ष नाहीत. त्याचं कारण त्यांना प्रवास करता येत नाही, पण त्यांचे बाकीचे लोक आहेत. हिंगोलीचे मुंबई.
विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या या अत्यंत चांगल्या कामासाठी उपस्थित सर्व माझे वारकरी बंधू भगिनी, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला असे विठ्ठल पाटील काकाजी, हा बाबा महादेव महाराज, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व बंधू, सर्व भगिनी, ज्यांनी प्रास्ताविकामध्ये माझं नाव हुकवलं होतं त्यांना एकच सांगतो, साठ डोके मोजायचे आणि शिरसाट म्हणायचे. किती सोपं नाव आहे. एक दोन तीन करायचे, साठ जिथं होते तिथं थांबायचं. किती मोजले शिर? साठ. आता नाव विसरशाल. या कार्यक्रमाला मला आज येणं जम जमणार नव्हतं, शक्यही नव्हतं. पण जसा तात्या तसा त्याचा मुलगा मंत्रालयात आला आणि त्याने सांगितलं की तुम्हाला या कार्यक्रमाला यावंच लागेल. म्हणलं असा असा कार्यक्रम आहे, मी जाईल कधी येईल कधी, आताही चार वाजता मुंबईला मिटिंग आहे, आता मी जाणार कसं? चारचा आठला जाईल. शिंदे साहेब लेट जातात ते चालतं, परंतु मी लेट जाणं हे सगळं परवडणारं नाहीये ना मला. परंतु मुलगा मला म्हणला, साहेब तसं काहीतरी झालं तर काय हरकत नाही, तुम्हाला तुम्हाला यायचं असेल तर छोटं विमान घेऊन या. मी म्हणलं विठ्ठल तात्या दिसतो तसा दिसत नाहीये, पैसा जास्त त्यांच्याकडे, उपाध्यक्षकडे नसला म्हणून काय झालं, अध्यक्ष एवढा पॉवरफुल आहे.
तुम्ही कपड्याचं उदाहरण देता, त्यांच्या गाडीचं उदाहरण का दिलं नाही? कधीतरी त्यांच्या गाडीमध्ये प्रवास करत आहोत, कळेल की काय असं जीवन. अरे म्हणलं एका जायचं आणि यायचं याच्यासाठी दहा बारा लाख रुपये खर्च करायचे. एक तासाचा प्रवास, एक तास येणं, एक तास जाणं, त्याच्यासाठी बारा लाख रुपये खर्च. नाही नाही ते मी करून घेतो. म्हणलं पोरगा बापापेक्षा दोन घर पुढे गेलेलं आहे. मला ते शक्य नाही. एखाद्याच्या आनंदामध्ये, एखाद्याच्या कार्यक्रमामध्ये जाताना त्याच्यावर टाकलेला भार हा खऱ्या अर्थाने त्या माणसाला वेदना देऊन जातो, कधी आनंद देऊन जाऊ शकत नाही. माझ्या कार्यक्रमाला आले पण तो येताना विमानात आला आणि विमानाचा खर्च मी बारा लाख रुपये दिलाय, त्याचं मन दुखणार आहे तुम्ही किती चांगले बोलले तरी. म्हणून मला नाही. कार्यक्रम मी अशा ठिकाणी ठेवलेला आहे, तुम्हाला कल्पना नसेल, करोनाच्या काळामध्ये हे सगळं गोडाऊन म्हणून मी यूज करायचो. इथं सर्व अन्नधान्याचे किट होते आणि त्याच ठिकाणी माझा आज वारकरी बंधू, माझी भगिनी त्या ठिकाणी आज जमलेली, याचा मला आनंद आहे. हा माझा मतदारसंघ आहे म्हणून मतदारसंघामध्ये तुमचं स्वागत आहे. तात्याने भाषणाची सुरुवात केली. तात्या भाषणाची सुरुवात करताना तुम्ही काय बोलत होते ते माझ्या लक्षात आज येत नव्हते. या माणसाने माझं या ठिकाणावर येऊन माझं राज-, राजकीय करिअर करिअर तर संपवायचा प्रयत्न तर करत नाही ना. जे चाललं बाबा ते बरं आहे ना, त्याच्यात असलेले काही प्रॉब्लेम कमी आहे. मी एक मानतो, माणसाला जे आयुष्य दिलेलं आहे ना, हे तुम्हाला तुमच्या मागच्या जन्माचे पुढच्या जन्माचे काय असेल तर मला माहित नाही, मी त्याच्यावर किती विश्वास ठेवा याचा तुमचा विषय येतो, परंतु या सर्व गोष्टीची जाणीव करण्यासाठी हा तुम्हाला दिलेला जन्म आहे. बेट्या हो, या जीवनामध्ये हसून घ्या. तुम्हाला हसताना कोणीतरी पाहणार आहे, तुम्हाला रडताना कोणतरी पाहणार.